समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी काल तुळजापूर इथं वार्ताहरांशी संवाद साधला. अतिवृष्टीमुळे जेवढं नुकसान झालं आहे तेवढी मदत नक्कीच केली जाणार असल्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. विमा संरक्षणाखाली येणारी जमीन तसंच पीक विमा भरलेल्या खातेदारांची माहिती तयार करावी, पीक विमा कंपनीनं त्वरित पंचनामे पूर्ण करून पीक विम्याची रक्कम त्वरित देण्याची कार्यवाही करण्याची सूचना त्यांनी यावेळी केली. राज्य सरकार नाकर्ते असून विविध पातळ्यांवर अपयशी ठरलं असल्याची टीका विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यांनी काल पुणे जिल्ह्यातील बारामती इथं अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची पाहणी केली. त्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. राज्यात काल दिवसभरात आणखी 5984 कोविड बाधितांची नोंद झाली. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या 16,01,365 इतकी झाली आहे. राज्यात आतापर्यंत 13,84,889 रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून सध्या 1,73,759 रुग्णांवर उपचार सुरू आहे. नागपूर इथं काल 457 कोरोना बाधितांची नोंद झाली. एकूण बाधितांचा आकडा 91,132 इतका झाला आहे. सध्या 6,310 ॲक्टिव्ह रुग्णांवर उपचार सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातल्या कळवण इथं काल कांद्याला प्रति क्विंटल 8,500 रुपये इतका उच्चांकी भाव मिळाला. गेल्या काही दिवसात पावसामुळे झालेलं नुकसान तसंच कांद्याची वाढलेली मागणी या कारणांमुळे कांद्याचे भाव वाढल्याचं सांगितलं जात आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री पुरुषोत्तम रुपाला यांनी काल आयुष्यमान सहकार ही विशेष योजना जाहीर केली. या योजनेचं वैशिष्ट्य म्हणजे देशातल्या ग्रामीण भागात सहकाराच्या माध्यमातून ही विशेष योजना राबवण्यात येणार आहे. देशामध्ये पायाभूत आरोग्य सुविधा निर्माण करण्यासाठी ही नवीन योजना अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकणार आहे. केंद्र सरकारच्या वतीनं शेतकरी बांधवांच्या कल्याणासाठी ही योजना तयार करण्यात आली आहे. केंद्र सरकार गेल्या वर्षीप्रमाणे यंदाच्या खरीप हंगामात देखील किमान हमीभावानुसार खरेदी करत आहे. वर्ष 2020-21च्या खरीप हंगामानुसार पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, तामिळनाडू, उत्तराखंड, चंदीगड, जम्मू काश्मीर आणि केरळ या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात किमान हमीभावानुसार 18 ऑक्टोबरपर्यंत 90.03 लाख मेट्रिक टन धानाची खरेदी करण्यात आली आहे. सॅनिटाईज करणं, मास्क वापरणं आणि सोशल डिस्टन्सिंग पाळणं या त्रिसूत्रीचा आपणही वापर करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच एक ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.